म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करताना आपण बऱ्याचदा वेगवेगळ्या फंडांची तुलना करतो, comparison करतो आणि मग गुंतवणुकीसाठी फंड सिलेक्ट करतो. ही तुलना करणं तितकंच गरजेचं देखील असतं. मात्र ही तुलना करत असताना ती योग्य पद्धतीने झाली पाहिजे. फक्त जास्तीत जास्त रिटर्न देणारे म्युच्युअल फंड स्कॅन केले आणि त्यामध्ये गुंतवणूक केली असं अजिबात होता कामा नये. आपण ज्या फंडामध्ये गुंतवणूक करतोय तो फंड आपले इन्व्हेस्टमेंट गोल जे आहेत ते साध्य करण्यासाठी योग्य आहे का? आपण घेत असलेल्या रिस्कसाठी तो फंड योग्य आहे का? आपल्या फायनान्शियल प्लॅनसाठी तो फंड योग्य आहे का? या सगळ्या गोष्टींची आपण खातरजमा करून घेतली पाहिजे. म्हणूनच म्युच्युअल फंडाची तुलना किंवा comparison करण्यासाठी चार महत्त्वाच्या टिप्स आज आपण पाहणार आहोत. सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही जर Paisapaniला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. गुंतवणुकी संदर्भातील अशी कामाची माहिती तुम्हाला इथे सातत्याने मिळत असेल. चला तर मग पाहूयात कोणत्या आहेत या महत्त्वाच्या टिप्स. पहिली टिप आहे ती म्हणजे एकाच कॅटेगरीमधल्या म्युच्युअल फंडांची तुलना केली पाहिजे. ज्या फंडांचा इन्व्हेस्टमेंट अप्रोच सारखा आहे अशाच फंडांची तुलना तुम्ही केली पाहिजे. म्हणजे लार्ज कॅप फंडाची तुलना मिड कॅप फंडाबरोबर केली तर ते चुकीचं ठरेल, कारण या फंडांची रिस्क घेण्याची क्षमता जी आहे ती वेगवेगळी असते. त्याचबरोबर त्यांचे रिटर्न जे आहेत ते सुद्धा वेगवेगळे असतात. म्हणूनच लार्ज कॅप फंडामध्ये गुंतवणूक करायची असेल तर लार्ज कॅप फंडांची एकमेकांशी तुलना करा आणि मग त्यातून फंडांची निवड केली पाहिजे. दुसरी टीप आहे ती म्हणजे फक्त शॉर्ट टर्म रिटर्न्सकडे बघू नका. शॉर्ट टर्म्सचे जास्त रिटर्न्स पाहून साहजिकच एखाद्या म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करण्यासाठी आपण लगेच एस आय पी सुरू करू शकतो. मात्र शॉर्ट टर्मवर फोकस ठेवणं आपल्यासाठी धोकादायक ठरू शकेल. या फंडाचा लॉंग टर्म परफॉर्मन्स कसा आहे, त्याचा तीन वर्षाचा, पाच वर्षाचा किंवा दहा वर्षांचा सुद्धा रिटर्न्सचा रेकॉर्ड कसा आहे हे आपण तपासलं पाहिजे. जेव्हा जेव्हा मार्केट बुलिश होतं त्यावेळेस या फंडाने कसे रिटर्न्स दिलेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मार्केट जेव्हा बेरिश होतं तेव्हा या फंडाने कसे रिटर्न्स दिले आहेत हे देखील आपण सातत्यानं चेक केलं पाहिजे. जो फंड या सगळ्यामधनं कन्सिस्टंटली परफॉर्मन्स देतोय अशा फंडामध्ये गुंतवणूक करणं आपल्यासाठी योग्य ठरू शकेल. फक्त रिटर्न्सवर फोकस न ठेवता रिस्क देखील तपासली पाहिजे. ही आहे तुमची तिसरी टिप. जर फंड तुम्हाला हाय रिटर्न्स देत असेल तर त्यामध्ये रिस्क सुद्धा तेवढी जास्त असते. ही रिस्क कदाचित तुम्ही जेव्हा गुंतवणुकीला सुरुवात करताय तेव्हा कदाचित तेवढी विजिबल नसेल सुद्धा. त्यामुळं कुठल्याही फंडामध्ये गुंतवणूक करताना त्याचं स्टँडर्ड डेव्हिएशन चेक केलं पाहिजे. म्हणजे फंडाचे रिटर्न्स हे कसे फ्लक्च्युएट होत आहेत ते आपल्याला लक्षात येतं. जर स्टँडर्ड डेव्हिएशनची व्हॅल्यू जास्त असेल तर तो फंड जास्त व्होलाटाईल आहे असं आपण समजू शकतो. दुसरा एक निकष म्हणजे शार्पे रेशो. घेत असलेल्या रिस्कच्या तुलनेमध्ये किती रिटर्न्स एखादा फंड जनरेट करतोय हे आपल्याला त्या शार्पे रेशोवरनं लक्षात येतं. शार्पे रेशोची व्हॅल्यू जेवढी जास्त तेवढा फंडाने घेतलेल्या रिस्कच्या तुलनेमध्ये रिटर्न्स जास्त असं आपण म्हणू शकतो. चौथी आणि शेवटची टिप म्हणजे तुमचे पैसे नक्की कुठे गुंतवले जात आहेत हे तुम्ही चेक केलं पाहिजे.
तुम्ही गुंतवणूक करत असलेल्या फंडांचे टॉप होल्डिंग कोणते शेअर्स आहेत, कुठल्या सेक्टरमध्ये तुम्ही गुंतवणूक करत असलेला फंड इन्व्हेस्टमेंट करतोय, त्यावरून तुमचे रिस्क आणि रिटर्न्स हे ठरत असतात. त्यामुळं आपण गुंतवणूक करत असलेल्या फंडाचे टॉप होल्डिंग कुठले आहेत, सेक्टर ॲलोकेशन कसं आहे याकडे आपण कायम लक्ष दिलं पाहिजे. वेगवेगळ्या सेक्टरमध्ये गुंतवणूक करत असलेला वेल बॅलन्स्ड असा पोर्टफोलिओ जर असेल तर तो फंड तुमच्यासाठी योग्य ठरू शकेल. तर मित्रांनो, या होत्या म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करताना लक्षात ठेवायच्या चार टिप्स. फक्त रिटर्न्सवर आधारित अशी म्युच्युअल फंडांची तुलना केली नाही पाहिजे. तुम्ही प्रत्येक फंड किती रिस्क घेतोय, त्या फंडाचं डायव्हर्सिफिकेशन कसं आहे, त्याचे रिटर्न्स किती कन्सिस्टंट आहेत, या सगळ्या गोष्टींकडे लक्ष दिलं पाहिजे आणि मगच गुंतवणुकीसाठी म्युच्युअल फंडाची निवड केली पाहिजे. या सगळ्याशिवाय तुम्ही फंडाचे इतर चार्जेस जे आहेत ते सुद्धा लक्षात ठेवले पाहिजेत. म्हणजे एक्झिट लोड असेल किंवा एक्सपेन्स रेशो असेल याकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. म्युच्युअल फंड हाऊसेसचे रेप्युटेशन काय आहे, त्यांचं ट्रॅक रेकॉर्ड काय आहे हे सुद्धा तुम्ही पाहिलं पाहिजे. आपल्या गुंतवणुकीचं उद्दिष्ट आणि मार्केटची परिस्थिती या दोन्ही गोष्टी वेळोवेळी बदलत असतात. त्यामुळे आपल्या पोर्टफोलिओचा नियमितपणे तुम्ही पुनर्विचार केला पाहिजे, त्याचं सतत चेक केलं पाहिजे. म्युच्युअल फंडाची तुलना करणं ही एक जटिल प्रक्रिया आहे, मात्र या टिप्स तुम्हाला योग्य फंड निवडण्यासाठी नक्कीच मदत करतील. तुम्हाला जर म्युच्युअल फंडाबद्दल अधिक माहिती हवी असेल तर वित्तीय सल्लागाराची मदत घ्या. म्युच्युअल फंडामधील गुंतवणुकीसंदर्भात तुम्हाला जर पैसा पाणीकडनं काही वैयक्तिक मदत हवी असेल तर स्क्रीनवर आत्ता जो नंबर तुम्हाला दिसतोय त्या नंबरवर आम्हाला व्हॉट्सॲप मेसेज करा. व्हिडिओ जर तुम्हाला कामाचा वाटला असेल तर एक लाईक नक्की करा. सध्यासाठी आपण इथेच थांबूयात. पाहत रहा Paisa Pani.